आज आपण दिवाळी विशेष नाशिकचा फेमस चिवडा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. सगळ्यात आधी कढईमध्ये थोडं तेल घ्यायचे, त्यामध्ये मसाले घालायचे. कमी फ्लेमवरती हे सगळे मसाले हलकेसे भाजून घ्यायचे. मसाल्यांची यादी कॅप्शनमध्ये दिली आहे, नक्की चेक करा. भाजून झालं की गार करून घ्यायचं आणि मिक्सरमधून बारीक करायचे. आता चिवड्यासाठी आपल्याला भाजके पोहे लागणार आहेत, तेही हलकेसे गरम करून बाजूला ठेवायचे. आता तळण्यासाठी तेल गरम करायचे, त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे, खोबऱ्याचे काप तळून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने यामध्ये आपल्याला डाळवं, कढीपत्ता, ठेचलेला लसूण आणि ओला कांदासुद्धा असा छान तळून घ्यायचा आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे, त्यामध्ये हे सगळे मसाले घालून मिक्स करून घ्यायचे आणि हे आपण भाजून घेतलेल्या पोह्यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचे. आता पुन्हा गॅस सुरू करायची अजिबात गरज नाही, मिक्स करून घ्यायचं. यामध्ये पिठी साखर घालायची, तळून घेतलेलं सगळं साहित्य घालून छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता एकदम मस्त असा नाशिकचा चिवडा इथे आपला तयार झालेला आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ नाशिकहून पाहत असाल तर बरोबर आहे की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या नाशिकच्या मित्राला नक्की टॅग करा.